नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र नामदेव होले माझ्या आजच्या या तुम व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता सध्या जो पपई पिकामध्ये जो प्रॉब्लेम आहे की पपईची अनावश्यक वाढ होत आहे आणि ही वाढ का होत आहे? बेसिकली ज्या शेतकऱ्यांची पपईची लागवड शक्यतो एप्रिल आणि मे किंवा मे एप्रिलच्या एंडिंगला आणि मेच्या मे महिन्यामध्ये झालेली आहे, या पपई पिकामध्ये साधारणपणे आव अनावश्यक वाढ होताना दिसून येत आहे. ही का झाली अनावश्यक वाढ? मे मध्ये पडणारा सतत पाऊस आणि जून मध्ये पडणारा पाऊस याच्यामुळे नायट्रोजन एक्सेस झाला आणि पपईची वाढ एक्सेस होताना दिसून येत आहे. तर ही वाढ एक्सेस झाल्यामुळे फुलांचे फळामध्ये रूपांतर न होणं आणि सेटिंग न होणं ही समस्या जाणवते आणि पर्यायी उत्पादनामध्ये शेतकऱ्यांच्या घट येते. तर हे घट येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, यासाठी मी तुम्हाला आज तीन उपाय किंवा तीन औषधं या ठिकाणी तुम्हाला सुचवणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यातलं माझं जे पहिलं उत्पादन आहे ते कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं मॅक्वेरा नावाचं उत्पादन आहे, ज्याच्यामध्ये क्लोरोमॅक्वॅट क्लोराईड पन्नास टक्के ई सी हा कंटेंट आहे. मित्रांनो, हे जे मॅक्वेरा नावाचं औषध आहे ते तुम्हाला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतं. ते तुम्ही अडीचशे एम एल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस चार किलो घ्यायचं आहे आणि फ्लोरा जे उत्पादन आहे ते अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि एकरी हे प्रमाण आहे हे ड्रीपमधून तुम्ही ते सोडायचं आहे. याच्यानंतर न जरी वाढ होतच आहे असं वाटतंय आपल्याला, तर मी तुम्हाला दुसरं उत्पादन सुचवतो, ज्या उत्पादनाचं नाव आहे ग्रोटार. कृषीटेक कंपनीचा ग्रोटार नावाचा प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये पॅक्लोब्युट्रोझाल हा कंटेंट आहे. पॅक्लोब्युट्रोझाल तेवीस टक्के ई सी हा कंटेंट असल्यामुळे तो पपईची वाढ थांबवतो. पण मी तुम्हाला एक सूचना देतो की हा प्रोडक्ट तुम्हाला फक्त आणि फक्त एकच वेळेस वापर वापरायचा आहे, ह्याच्यानंतर तो प्रोडक्ट तुम्ही पपई पिकामध्ये वापरायचा नाही. याच्याबरोबर ग्रोटार जे आहे तुम्ही तीस ते चाळीस मिली प्रति एकर याच्यापेक्षा ग्रोटारचा वापर तुम्ही पपई पिकामध्ये करू नये. ग्रोटार बरोबर झिरो बावन्न चौतीस चार किलो आणि एक्सेस एक लिटर हे तुम्ही ड्रीप मधून देऊ शकता. आणि तिसरा जो उपाय आहे ते मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, एवढं करूनही पपईची वाढ जर होतच राहिली तर तिसरा आणि शेवटचा अंतिम उपाय आहे तो म्हणजे मॅपिक्विक. मॅपिक्विक क्लोराईड हा पाच टक्के ई सी कंटेंट आहे त्याच्यामध्ये, कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता, बाजारामध्ये ते सहज उपलब्ध होतं. मॅपिक्विक तीस मिली, त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम आणि न्यूट्रास्प्रेड पंधरा मिली हे तुम्ही पपईला स्प्रेइंग करायचं आहे. आणि याच्याने तुमच्या पपईमधली अनावश्यक जी वाढ आहे, एक्सेस जी वाढ आहे ही शंभर टक्के थांबते. फळा फुलांचं फळांमध्ये रूपांतर होतं, फळांची सेटिंग होते आणि अतिशय उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होते. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कृषी टेकच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.